ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यामध्ये आपल्या कर्तृत्वानं छाप करून गेलेले तसेच सध्या अहिल्यानगर येथील कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरोधामध्ये तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे जिल्ह्यामधील पोलीस प्रशासनात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. एकतीस वर्षीय तरुणी ही मूळची पश्चिम बंगालमधील हुबळी येथील रहिवासी असून सध्या ती मुंबई इथे राहते. तिनं अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की संशयित आरोपी प्रताप पांडुरंग दराडे यानं ऑगस्ट दोन हजार तेवीसपासनं नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पीडित तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावरती वारंवार शारीरिक संबंध ठेवले आणि या दरम्यान आरोपीनं पालघर येथील फार्म हाऊस आणि फिर्यादीच्या घरात देखील असं कृत्य केलंय. त्यानंतर फिर्यादीवरती दबाव आणत आपल्यामध्ये जे झालं ते विसरून जा असं म्हणून शिवीगाळ केली. पीडित तरुणीनं विरोध करून पोलीस ठाण्यामध्ये जाण्याची धमकी दिली तेव्हा आरोपी प्रताप दराडे यानं तुला जे करायचं ते कर अशी दमदाटी केली, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे असं फिर्यादीत म्हटलंय. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असताना आपल्या कामाच्या जोरावर तालुक्यात छाप केली होती. मात्र उमरे येथील एका प्रकरणामुळे त्यांची राहुरी येथून तडकाफडकी बदली करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ वंचितचे जिल्हा संपर्क प्रमुख पिंटू नाना साळवे आणि सचिन साळवे यांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न देखील केला होता आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी राहुरी तालुक्यातील सर्वपक्षीय ग्रामस्थांनी राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांची बदली स्थगित करण्याची मागणी केली होती. मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करून नंतर अहिल्यानगर येथील कोतवाली पोलीस ठाण्यात त्यांची बदली करण्यात आली होती. मात्र आता पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर जिल्ह्यामधील पोलीस प्रशासनात तसेच राहुरी तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावरती दाखल करण्यात आलेला गुन्हा खरा की खोटा याबाबत पोलीस प्रशासनाकडनं तपास सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.